जेवताना ताटात कितीही अप्रतिम व्यंजन असले तरी ताटाची शोभा व जिभेची चव वाढते ती तोंडलावणीच्या पदार्थांनीच. आज आपण अशीच एक मल्टीपर्पज सुकी चटणी बनवणार आहोत जी अगदी दोन ते तीन महिन्यांपर्यंत सहज टिकते व थोड्याच वेळात तयार होते. ही चटणी तुम्ही चपाती, भाकर, वडापाव, मसाला पोळी किंवा तिखट पुऱ्या बनवताना थालीपीठ किंवा डोशासोबतही खाऊ शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe Marathiवर. Multipurpose लसूण चटणी बनवण्यासाठी इथे मी पंधरा ते सोळा सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. ही मिरची मोठी व लांबलचक आहे. ही मिरची जी पांडी लाल मिरची असते ना त्यापेक्षा कमी तिखट आहे, यामुळे मी या मिरच्यांच्या बिया नाही काढणार आहे. मी मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत व ही रेसिपी पंधरा ते सोळा कमी तिखट मिरच्यांसाठी परफेक्ट आहे. सुकी लसूण चटणी बनवण्यासाठी मी इथे पंधरा ते सोळा सुक्या लाल मिरच्या, पाऊण वाटी लसूण, अर्धा वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी किसलेलं सुकं खोबरं, दोन मोठे चमचे धने, दोन मोठे चमचे तीळ, दोन मोठे चमचे कश्मीरी मिरची पावडर, तेल, एक छोटा चमचे जिरं व चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. Multipurpose लसूण चटणी बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये एक छोटा चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यात घालूया शेंगदाणे. मीडियम फ्लेमवर आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांना इतर साहित्यांपेक्षा भाजायला जास्त वेळ लागतो म्हणून इथे मी आधी शेंगदाणे भाजून घेत आहे. एक हात मिनिटभर शेंगदाण्यांना व्यवस्थित परतून भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले की यात आपण घालूया लसूण. लसूण आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे, फक्त त्याचा कच्चेपणा अर्थातच कच्चा फ्लेवर निघून जाईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. तुम्ही कच्चा लसूणही वापरू शकता, पण लसूण भाजल्याने चटणी जास्त काळ टिकते व चवीलाही स्वादिष्ट लागते. लसूण व्यवस्थित थोडा अर्धा मिनटं परतून झाला की यात आपण घालूया धने, त्याचसोबत तीळ. धने व तीळ जवळपास अर्धा मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटात तुम्हाला धने खमंग भाजलेले दिसेल व तीळही फुललेले दिसतील. जेव्हा तीळ व धने व्यवस्थित भाजले जातील तेव्हा आपण यात घालूया किसलेलं सुकं खोबरं व जिरं. सुकं खोबरं व जिरंही काही सेकंद परतून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला जास्त नाही भाजायचं आहे, अगदी काही सेकंदच आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
खोबऱ्याचा फक्त थोडासा रंग चेंज झाला की यात आपण सुक्या लाल मिरच्या घालूया. इथे मी एका मिरचीचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे ते व्यवस्थित भाजल्या जातील. मिरच्यांना जवळपास एक ते दीड मिनिटं व्यवस्थित परतून भाजून घ्यायचे आहेत. अशाने मिरच्यांमधले मॉइश्चर निघून जाते व मिरच्या लगेच कुरकुरीत होतात. सर्व साहित्य व्यवस्थित भाजले की थंड करून मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेतलेले आहेत. आता यात घालूया काश्मीरी मिरची पावडर व चवीनुसार मीठ. आता झाकण लावून मिक्सरला ही चटणी फिरवून घेऊया. इथे मी मिक्सरला ही चटणी वाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ह्या चटणीचं टेक्स्चर जाडसर दरदर दरदरीत आहे. अशीच रवाळ टेक्स्चरची ही चटणी असते. चटणीचा रंग व टेक्स्चर अप्रतिम आहे. ही चटणी खूपच टेस्टी लागते. तर आपली जिभेची चव वाढवणारी चटकदार अशी सुकी Multipurpose लसूण चटणी तयार आहे. ही चटणी हवाबंद काचेच्या बरणीत स्टोअर करून ठेवा. सहज दोन ते तीन महिन्यांपर्यंत खूप छान टिकते. तुम्ही ही चटणी प्रवासातही कॅरी करू शकता. कॅरी करायला खूपच सोपी आहे. ही चटणी तुम्ही समोसा, वडापाव, भाकर, मसाला पोळी किंवा थालीपीठ डोशासोबतही एन्जॉय करू शकता. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की करून बघावा. ती कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा व अशा सोप्या झटपट व अप्रतिम रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.